Parbhani जिल्ह्यातील पाथरीत वडी फाट्यावर महामार्ग क्रमांक 61वर देवदर्शनावरून गावाकडे परत जाणाऱ्या भाविकांच्या क्रुझर जीपला झालेल्या अपघातात 3 जण ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात पाथरी तालुक्यातील वडी पाटीवर ऊसाच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीसोबत झाल्याची घटना शनिवार 16 डिसेंबर रोजी रात्री 11:30च्या सुमारास घडली. यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताविषयी मिळालेली माहिती याप्रमाणे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील काही भाविक मानवत तालुक्यातील असलेल्या येशवाडी येथे देवदर्शनासाठी आले होते. दर्शन घेऊन गावाकडे परत जात असताना त्यांच्या गाडीला शनिवार 16 डिसेंबर रोजी रात्री 11:30च्या सुमारास पाथरी तालुक्यातील वडीपाटीवर अपघात झाला. राज्य महामार्ग 61वरील वडीपाटीवर उसाने भरलेल्या 2 ट्रॉल्या घेऊन ट्रॅक्टर पाथरीच्या दिशेने जात होते. वडीपाटीवर उभ्या असलेल्या एका ट्रॅक्टरला ओव्हरटेक करता पुढे जात असलेल्या पाथरीहून ब्राह्मणवाडीकडे जाणारी भाविकांची ट्रॅक जीप या ट्रॅक्टर समोरासमोर आली तेव्हा ट्रॅक्टर हेडला चुकविताना जीप हेडच्या पाठीमागील ट्रॉलीत घुसल्याने भीषण अपघात झाला. यात क्रुझर जीपमध्ये बसलेल्या 9 प्रवाशांपैकी तिघांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य 6 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात एवढा भीषण होता की वेगामुळे ट्रॉलीच्या मध्ये क्रुझर गाडी चालकाच्या बाजूने दबल्या गेली. यावेळी 2 जेसीबीच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहनांना वेगळे करण्यात आले. मदतीसाठी आलेल्या क्रुझर जीपच्या गाडीचा पत्रा कापून मृतदेह बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी मदतीसाठी पाथरी पोलिसांसह 108 क्रमांकाच्या 2 ॲम्ब्युलन्स व शिवसेनेची 1 ॲम्ब्युलन्स दाखल झाल्या होत्या. त्यानंतर जखमींना पाथरी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचार केल्यानंतर सर्व जखमींना परभणी येथे जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या अपघातात मयत झालेल्यामध्ये अमोल मार्तंड सोळंके वय 34 वर्ष, जीप चालक अण्णासाहेब हरिभाऊ सोळंके वय 35 वर्ष राहणार ब्राह्मणवाडी तालुका परतूर व दिगंबर भिकाजी कदम वय 30 वर्ष राहणार साळेगाव तालुका माजलगाव यांचा मयतात समावेश आहे. तर जखमीमध्ये कृष्णा सखाराम सोळंके वय 30 वर्ष, उमेश भारत सोळंके वय 27 वर्ष, संतोष कुंडलिक पांचाळ वय 35 वर्ष, अविनाश चंदू पाटील सोळंके वय 30 वर्ष, दशरथ सुदामराव काळे वय 25 वर्ष, किशोर कचरू सोळंके वय 35 वर्ष, राहणार सर्व ब्राह्मणवाडी, तालुका परतूर यांचा समावेश आहे. सर्व मृतदेह पाथरी ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आले असून या प्रकरणी अद्यापही पाथरी पोलिसात गुन्हा दाखल झाला नसल्याचे कळते आहे.